इधर sachin तुझी सुरमई फ्राय आणि बांगडा करी आणि कडक भाकरी.
अगदी मला लागते तशीच.
हं.
अगं सुरमई फ्राय काय झाली आहे जोरात आई, एक नंबर.
मस्त.
बास, हॉटेलमध्ये जायचं कामच नाही मला आता.
तुझ्यासाठीच केले.
Thank you आई.
हं.
आई
हो बोल sachin.
लय दिवस झालं ग सुरमई फ्राय खाल्लं नाही.
आणखी मग करूया की सुरमई फ्राय करूया आणि बांगडा करी करूया, दोन्ही पण आण, मस्त करूया.
चालतंय. कशा आहे सुरमई गच्च? किती किलोची आहे?
दहा.
दहा बारा किलोच्या वर आहे. आणि ह्या सुरमईचा मी आज पीस घेतले. ही कशाची पेस्ट आहे?
आलं लसूण.
कोथिंबीर.
हो. फ्रीजला ठेवायचं म्हणजे मुरतंय तासभर.
बर.
ही आहे घरगुती आपली all in one D S P चटणी. ती आता आपण रवा आणि तांदळाच्या पिठात घालून घेत आहे. हे मिक्स करून घेत आहे. आता आमच्या आईला अजून व्हिडिओची सवय नाही, त्यामुळे मी बोलत आहे. हे असं मिक्स केल्यानंतर हे आपण मॅरिनेट केलेले पीस आहेत, एक ते दीड तास झाला. हे मस्तपैकी लावून असे दोन्ही बाजूने घ्यायचे आहेत आणि गरम तेलामध्ये सोडायचे. आता टू एक वर घेत आहे कारण तेल अंगावर उडेल म्हणून. बघू शकता जम्बो पीस आहे, एकच मावतोय अख्ख्या पॅन मध्ये.
होय होय.
त्याच्यावर ठेव पीस, थांब जरा, हा ठेव.
इथं बघ.
आई हॅलो, हा हा वाट छान घाल, चालू कर. तेच कर सगळं. मी जरा बाहेर गेलतो, मला पेशंट आलता म्हणून, तर आईने करी केली. बघू शकता मसाला तर तुम्हाला दाखवलेलाच आहे, बाकी तडक्याची प्रोसेस सेम आहे, नंतर कधीतरी डिटेल दाखवेन. छान झालेला आहे घट्ट, अगदी कोकण स्टाईल रस्सा. जवळ
इधर सचिन, तुझी सुरमई फ्राय आणि बांगडा करी आणि कडक भाकरी.
अगदी मला लागते तशीच.
हं.
अगं सुरमई फ्राय काय झाली आहे जोरात आई, एक नंबर.
मस्त.
बास, हॉटेलमध्ये जायचं कामच नाही मला आता.
तुझ्यासाठीच केले.
Thank you आई.
हं.
दिसतंय का तोंड माझं? दिसतंय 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 दिसतंय. कसा आहे रप्प्याच्या रप्प्या पीस. आता खाऊन सांगतो मला. सुखाची व्याख्या यापेक्षा होऊ शकत नाही. Thank you आई.
वरण भात धर.
बाप बाप, यापेक्षा जगात काहीच चांगलं नाही. सुख आहे.